नाशिकमध्ये मोठी धडक कारवाई. खंडणी विरोधी पथकाच्या पोलिसांनी हद्दपार इस्माला धारदार हत्यारासह रंगेहात पकडला आहे. रिंकेश गणेश सोलंकी, वय 25, हा सराईत गुन्हेगार बोरगड परिसरात फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. 9 सप्टेंबरच्या रात्री AT Pawar शाळेजवळ सापळा रचून पोलिसांनी त्याला पकडलं. त्याच्याकडून धारदार हत्यारही जप्त करण्यात आलं. सोलंकी हा म्हसरूळ परिसरात राहणारा असून रिक्षा चालक म्हणून काम करतो. मात्र त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे अनेक गुन्हे नोंद आहे. त्यात मारहाण, दंगल, पोलिसांवर हल्ला, दगडफेक, शस्त्र बाळगणे अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. हद्दपार कालावधीत शहरात परवानगीशिवाय प्रवेश करणं आणि शस्त्रबंदी आदेशाचं उल्लंघन केल्यामुळे त्याच्यावर भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135, 142 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाने ही कारवाई केली असून या धाडसी कामगिरीमुळे आणखी एका सराईत गुन्हेगाराला तुरुंगाच्या मागे पाठवण्यात पोलिसांना यश आलं आहे.